पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. सोलापूर पासून जवळच असणाऱ्या रे नगरमध्ये पंधरा हजार घरांच्या लोकार्पण सोहळ्यासाठी ते येत आहेत. आपण बघू शकताय, मी सध्या उभा आहे सोलापूर शहरामध्ये आणि सोलापूर शहराचं वातावरण जे आहे ते अतिशय प्रफुल्लित झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. सुरक्षेच्या दृष्टीनं रे नगर भागामध्ये आपण जर बघितलं तर पोलिसांचा मोठा फौजफाटा हा तैनात करण्यात आलेला आहे आणि सोलापूर शहरामध्ये बघू शकताय आपण, अगदी कधी नव्हे ते आज सोलापूर शहर एवढं स्वच्छ जे झालेलं आहे ते आपल्याला पाहायला मिळते. महापालिका प्रशासन सुद्धा युद्ध पातळीवरती त्यांचं काम करत असतानाचं चित्र पाहायला मिळते. अतिशय स्वच्छ आणि सुंदर सोलापूर सध्या आपल्याला दिसून येत आहे आणि उद्या पंतप्रधान मोदीजी जे येणार आहेत त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, महत्त्वाचे मंत्रीगण असतील, हे सुद्धा त्या दौऱ्यामध्ये येणार असून महाराष्ट्राचे राज्यपाल सुद्धा येण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. मोदींचा दौरा हा अवघ्या दोन तासांचा दौरा असणार आहे. सकाळी साडेदहा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन जे आहे ते सोलापूरमध्ये होणार आहे आणि साधारण साडेबारा ते एकच्या दरम्यान हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो संपणार आहे. Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.